बातमी तुमच्या आमच्या अत्यंत जीवा महत्वाची असणारी. आपण बाजारात गेलो की बिनदिक्कतपणे 500च्या नोटांचा व्यवहार करतो. बाजारात कुणी 500ची नोट तुमच्याकडे दिली तर तुम्ही कुरबुर न करता स्वीकारता सुद्धा. पण आता मात्र जर 500ची नोट तुम्ही घेणार असाल तर डोळ्यात तेल घालून ती तपासा. आणि याचं कारण आहे महाराष्ट्रामध्ये झालेला बनावट नोटांच्या कारखान्याचा पर्दाफाश. आणि हा कारखाना बाकी कुठे नाही, पुण्यामध्ये सापडलाय. बघूयात पुणे ते चीन असं कनेक्शन असलेल्या बनावट नोटांचा काळा बाजार नेमका कसा झालाय स्पेशल रिपोर्टमधून.
500 रुपयांची खरी नोट ओळखा. पिंपरी चिंचवडमध्ये बनावट नोटांची टांगसाळ. 500 रुपयांची ही खरी नोट, 500 रुपयांची ही खोटी नोट. या दोन्ही नोटा एकत्र पाहिल्या तर यातला फरक लक्षात येणार नाही. धक्कादायक बाब म्हणजे अशा बनावट नोटा सध्या बाजारात आहेत. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेला हा गैरप्रकार पिंपरी चिंचवड पोलिसांनी उजेडात आणलाय. खोट्या नोटांची छपाई सुरू असतानाच पोलिसांनी छापा टाकला. इथे ही छपाई कशी सुरू होती ते पहा.
ही खरी नोट बघतोय आपण आणि हा साचा या मशीनवरती तयार आहे, ज्याच्यावरती सगळं डिटेलिंग या ठिकाणी आपण बघतोय. जसं या नोटेवरती आहे अगदी तसा सगळा डिटेलिंग या नोटवरती आहे आणि या साच्या आधारे ही सगळी छपाई होत होती. इथं हा पेपर जो आहे तो असायचा आणि हुबेहूब असाच पेपर सुद्धा त्यांनी या ठिकाणी खरेदी केला होता. अलिबाबा या वेबसाईटवरून थेट चीनवरून या पेपरची खरेदी करण्यात आली होती. या अनुषंगाने चीनकडं या तारची माहिती कशी पोचली याचाही तपास आता पिंपरी चिंचवड पोलिसांकडून केला जाणार आहे.
25 लाखांच्या बनावट नोटा बाजारात आणण्यासाठी तयार होत्या. 40 हजारांना 1 लाखांच्या बनावट नोटा दिल्या जात होत्या. पुण्यातल्या एकाने तर 1 लाखांच्या बदल्यात 3 लाख रुपये मिळवले होते.
संतोष सावंत हा एक नामक आहे, त्याचं नाव आहे संतोष सावंत. तर तो म्हणे 1 लाख रुपये मला दे म्हणे, 1 लाखाचे मी 3 लाख रुपये देतो. मला त्या अपेक्षानं वाटलं बाबा देईल म्हणून, तर मला त्यानं फक्त ह्या 2 नोटा दिल्या आणि 2 ह्या नोटा दिल्यानंतर मला रूमवर जा म्हणला. कसबा विधानसभेत मी राहतो, आलो पाहिलं, नंतर कॉल उचलला गेला, काहीच नाही काहीच नाही.
त्याला जेव्हा कळलं की हे मनसेने विषय घेतलाय, तो पळतो इकडं तिकडं. तर मला वाटतं ह्याच्यामध्ये एक मोठं रॅकेट आहे. तर माझी पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती आहे की बाबा हे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये. जर अशा विद्यार्थ्यांकडनं जर लोक फसवणूक करत असतील, आता हा एकटा समोर आला, आज मनसेकडे आला म्हणून हा विषय बाहेर पडला, पण असे कितीतरी लोकांची फसवणूक होत असेल तर याचा पोलिसांनी तपास करावा, गृहमंत्र्यांनी याच्यामध्ये लक्ष घालावं आणि काय तो योग्य तो विषयाचा छडा लावावा. एवढी
अलिबाबा या वेबसाईटवर थेट चीनमधून नोटांच्या पेपरची खरेदी झाली. पुण्यातल्या आप्पा बळवंत चौकातून छपाईचं मशीन खरेदी करण्यात आलं. विशेष म्हणजे खऱ्या नोटेची ओळख असलेली तारही जुन्या नोटेत आढळल्याने खळबळ माजली आहे. चीनकडे या तारेची माहिती पोहोचलीच कशी याचा शोध घेतला जातोय.
500 रुपयांच्या बनावट नोटा बाजारात आल्याचा पुरावाच एबीपी माझाने दिलाय. अशा नकली नोटा बाजारात किती आहेत, या टोळीच्या मुळाशी कोण आहे हे शोधण्याचं मोठं आव्हान आता पोलिसांसमोर आहे. नजीम मुल्ला, एबीपी माझा, पिंपरी चिंचवड.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.